नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण दिवाकरजी नेमाडे, मागील 2-3 व्हिडिओ आपण त्यांचेच घेतलेले आहे आणि आजसुद्धा आपण त्यांचाच व्हिडिओ घेण्यासाठी त्यांच्या घरी आलो. तर आज ते बेलापासून पोटॅश तयार करणार आहे. त्यासाठी त्यांनी घेतलेले आहे 35 ते 40 बेल पूर्ण बारीक केलेले आहे. हे परिपक्व झालेले बेल आहेत. असे 35 ते 40 बेल घेतलेले आहे आणि हे बारीक करून पूर्ण या डबकीमध्ये भरणार आहेत. आणखीन तर हा बेलाचा लगदा आपण पूर्ण या डबकीमध्ये भरणार आहोत. सोबतच 1 किलो गूळ आहे. 10 लिटर पाण्यामध्ये आपण 15 ते 20 बेल टाकून 250 ग्राम गूळ टाकतो. आणि हे 35 लिटरचे कॅन आहे, त्याच्यामध्ये कमीत कमी 40 ते 45 बेल घेतलेले आहे आणि 1 किलो गूळ घेतलेला आहे. तर हे आपण 50 ते 55 दिवसासाठी बॅरेल पॅक बंद करून ठेवणार आहोत. आणि 50 ते 55 दिवसामध्ये तयार झाल्यानंतर आपण याचा वापर पोटॅशची पूर्तता करण्यासाठी पिकावर स्प्रेमध्ये आपण करणार आहोत. तर याचा वापर प्रतिपंप 50 मिली ते 100 मिलीपर्यंत आपण करू शकतो. ड्रिंचिंगमध्ये अर्धा लिटरने आपण याचा वापर करू शकतो आणि ड्रीपमधून सोडायचं असेल तर एकरी 3 लिटर ड्रीपमधून सोडू शकतो. ओके.